नमस्कार, गिरीश थत्तेकडून ऐका कहाणी महालक्ष्मीची. आधी आपण गणपतीची कहाणी ऐकूया. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी द्यावा? श्रावण्या चौथी द्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्य सिद्ध करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता कहाणी महालक्ष्मीची. एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाटमाधवराणी आणि नावडतीचं नाव चिमादेवराणी होतं. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचं नाव नंदन बनेश्वर होतं. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई, क्षणी पाताळी जाई, असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळं राजा वाळत चालला. एके दिवशी राजानं सर्व लोकांना बोलवलं. नंदन बनेश्वराला मारा म्हणून आज्ञा दिली. सर्व लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरात एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरीबाचं पोर, चार पावलं पुढे जा, झाडाल वाळकी भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं बरं म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचं पोर भाकरी घेऊन निघालं. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आली. त्यांना नंदन बनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढे फार रात्र झाली. म्हातारीचं पोर तिथेच राहिलं. पुढे मध्यरात्री काय झालं? नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा सांगू लागल्या. पोरानं विचारलं, बाई बाई ह्यानं काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं धडलं सापडतं, मनी चिंतेलं कार्य होतं, इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरी जाती जागती झाली. तसा नागकन्या देवकन्यांनी आशीर्वाद मागितला, असा यानंही मागितला. तसा देवीनी दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील. तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आलं. दुसऱ्या दिवशी राणी पहाटे उठली, परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला आनंद झाला. तशी तिनं ही गोष्ट राजास जाऊन सांगितली. राजानं चौकशी केली. म्हातारीचं पोर सगळ्यांच्या मागे होतं, त्यानं याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितलं. राजानं त्याला बोलावून घेतलं. म्हातारीचं पोर राजाच्या घरी आला. त्यानं राजाला विचारलं, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथे का बोलवलं? राजा म्हणाला, भिऊ नको, घाबरू नको. माझा वैरी नंदन बनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगतायत, याचं काय कारण ते सांग. राजाला पोर म्हणाला, राजा, मी मारला नाही, पण तो देवीच्या वरानं मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती? तिला तू कुठे भेटलास? पोर म्हणाल, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो, त्यांच्या पुढे गेलो, शिळी भाकर झाडाआड करून खाल्ली. येता येता रात्र झाली, झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या. त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला. त्याची मी चौकशी केली. पुढे मी पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला, तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला की शत्रू मरेल, अर्ध राज्य मिळेल, अर्ध भांडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवलवाट नाव ठेवील, असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली, तातू घेऊन घरी आलो. तो तुझं बोलवणं आलं. राजानं हकीकत ऐकली, आनंदी झाला. पोराला अर्ध राज्य दिलं, भांडार अर्ध दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवलवाट नाव ठेवलं. पुढं म्हातारीचं पोर आनंदानं वागू लागलं. ही बातमी राणीला समजली. राणीनं नवलवाटाला बोलवणं घाडलं.
महालक्ष्मीचा वसा कसा म्हणून विचारलं. नवलवाटानं तातू दाखविला. तिला सांगितलं, अश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. सोळा दुर्वा सोळा तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. सोळा अर्घ द्यावीत. मग धूप दीप दाखवावा. नैवेद्य दाखवून कहाणी करावी. ज्यास हा वसा घेणे असेल त्यानं तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थीला, तिसरी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर अश्विन मासी करावं. स्वतः तिनं वसा समजून घेतला. ते व्रत पाळू लागली. पुढे एके दिवशी काय झालं? राजा राणीच्या महाली आला. सारीपाट खेळू लागला. राजानं राणीचा तातू पाहिला. हे काय म्हणून विचारलं. राणीनं तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझे घरी हारे बहु, दोरे बहु, कांकणे बहु, कळावे बहु, व्रताचं सूत तोडून टाक, मला याची गरज नाही. पुढं रात्र झाली. राजा राणी निजली. सकाळी दासी भटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासीनी तो तातू नवळवाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला. त्याला नावडती राणी भेटली. तिनं तो तातू मागितला. हा म्हणाला, उठशील माटशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उठणार नाही, माटणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली केला. वसा सांगितला. पुढं अश्विन मास आला. पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीनं म्हातारीचं सोंग घेतलं. पाटमाधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मी तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली. तो घरात कोठे काहीच तयारी दिसली ना. तेव्हा ती पाटमाधव राणीला म्हणू लागली, अगं अगं पाटमाधव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, अगं अगं पाटमाधव राणी, पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणीनं उत्तर दिलं, म्हातारीला तांब्याभर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाटमाधव राणीला हाक मारली, अगं अगं पाटमाधव राणी, पुत्राची माय, म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणी म्हणाली, म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला राग आला. तिनं शाप दिला. तो काय दिला?
सवतीच्या नहाणी डाराडुरी करीत असशील, अर्ध अंग बेकडाचं अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतकं राणीनं ऐकलं आणि खदा खदा हसली. पुढे म्हातारी निघून गेली. तो चिमादेव राणीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली. तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचं साहित्य दिसलं, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिनं चिमादेव राणीला विचारलं, अगं अगं चिमादेव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, महालक्ष्मी म्हणता ती मीच. राणी म्हणाली, कशानं ओळखावी, कशानं जाणावी? तो ती सकाळी कुवारीण झाली, दुपारी सवाष्णीण झाली, संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशा तिन्ही कला तिने तिला पालटून दाखवल्या. नंतर राणीनं तिला घरात बोलावून न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, चौरंग बसायला दिला. राणीनं व नवलवाटानं तिची पूजा केली. संध्याकाळ झाली. देवीसमोर दोघे जण घागरी फुंकू लागली. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजानं चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी आले. महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथे घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीनं पंचारती ओवाळली, राजाचा हात धरला, मंदिरात घेऊन गेली. सारीपाट खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापूरला जाती जागती झाली. तसं राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या न्हाणी डाराडुळी करील. अर्ध अंग बेकडाचं, अर्ध अंग मनुष्याचं अशी होऊन पडेल. तशी चिमादेव राणीनं तिची प्रार्थना केली. तिला इतका कडक शाप देऊ नये. तसं देवीनं सांगितलं की राजा तिला बारा वर्षे वनात तरी धाडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजानं तिला रथात घातलं, वाड्यासमोर घेऊन आला. पाटमाधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येतो आहे, तिला तू समोर ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली, घाणेरडी चोळी अंगात घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळतं खापर डोकीवर घेऊन आणि ओरडत किंचाळत पुढे आली.
तो राजानं विचारलं की ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायांनी सांगितलं, भूत नाही खेत नाही, तुझीच राणी तुला समोर येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका असं शिपायांना हुकूम केला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखानं नांदू लागली. इकडे शिपायांनी पाटमाधव राणीला रानात नेली. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसं शिपायांनी सांगितलं, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्ले प्याल्ले आहो, आमच्यानं काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको असं म्हणाले. राणीला तिथे सोडून दिलं. आपण निघून नगरात आले. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. पहिल्यानं कुंभाराच्या आळीत गेली. तिथे नव्या राणीला नवा कळस घडवीत होते, परंतु एकही कळस उतरेना. त्यांनी चौकशी केली, नव माणूस कोण आला आहे? तोही सापडली. त्यांनी तिला हाकलून पिटकून लावली तिथे. पुढं ती कासाराच्या आळीत गेली. तो तिथे नव्या राणीला चुडा करीत होते, पण एकही चुडा उतरेना. तेव्हा चौकशी केली, नव माणूस कोण आहे? तेव्हा ही सापडली. लोकांनी तिला हाकून पिटून लावली. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत गेली. तिथे नव्या राणीला नवा दागिना घडवीत होते, तो एकही दागिना उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नव माणूस कोण आहे ते? तेव्हा ही सापडली. त्यांनी हिला हकलून पिटलून लावली. तिथून निघाली ती साळ्याच्या आळीत गेली. तिथे नव्या राणीला नवा साडा विणीत होते, पण एकही साडा उतरेना. पण त्यांनी चौकशी केली, नव माणूस कोण आला आहे? इकडे तिकडे पाहू लागले, तो ही सापडली. मग तिला तेथून हाकलून पिटलून लावली. पुढे ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषीची गुफा दृष्टीस पडली. तिथे गेली तो ऋषीही आपली सारवासारखी करी पूजेचं मांडून ठेवी अशी तिनं बारा वर्षे ध्यानस्थ बसले होते. ती तिथेच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले. ते म्हणाले, इथे झाड सारवण कोण करतं? त्याने माझ्या समोर यावं. तशी ती ऋषीच्या पुढे आली, नमस्कार केला. ऋषीनी झाड सारवणाचं कारण विचारलं तर ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषीनी अभय दिलं. राणीनं पहिल्यापासून हकीकत सांगली. ऋषीनी पोथ्या पुस्तकं वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असं समजलं. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली. रात्री घागरी फुंकविल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरी जाती जागती झाली. तसा राणीनं आशीर्वाद मागितला. देवी रागवली होती. ऋषींनी देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीनं शाप दिला, या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव. त्याला सगळ्याला तुझा हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे आज उद्या येईल, तहानलेला असेल. त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील. असली सगळी तयारी पाहतील. राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथे येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथे राजा आला. थंडगार छाया पाहिली. स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले, पोटभर फराळ केला, पाणी प्यायला, कापुरी विडा खाल्ला. आत्मा थंड झाला. पुढे राजानं शिपायांना विचारलं, इथं मी पाणी प्यायलो, फराळ केला, विडा खाल्ला, याला सगळ्याला पाटमाधव राणीच्या हातचा वास कसा आला? शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजाने अभय दिला. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलो, आमच्यानं काही तिला मारवलं नाही गेलं, म्हणून आम्ही तिला सोडून दिलं. राजा म्हणाला, असं असेल तर तिचा आसपास शोध करा. शिपाई निघाले. ऋषींच्या गुफा पाहिल्या, तिथेही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितलं. राजा उठला, ऋषीच्या गुफेत गेला, त्यांचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखलं, त्याला सगळी हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध गेला. राणीला नमस्कार करायला सांगितलं. नंतर तिला हवाली केलं. तसा उभयतांनी ऋषींना नमस्कार केला. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजानं तिला रथात घातलं, आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर उभा केलं. राणीला निरोप पाठवला, राजा पाटमाधव राणीला घेऊन येत आहे, त्याला तू समोर ये. तशी राणी नाली माखली, पितांबर नेसली, शाल जोडी पांघरली, अलंकार घातले, नगराच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोरी गेली. राजानं विचारलं, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायांनी सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुझीच राणी तुला समोरी येत आहे. तेव्हा राजा पाटमाधव राणीला म्हणाला, तू जर अशीच समोरी आली असतीस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगीच बसली. राजानं चिमादेव राणीला उचलून रथात घेतली आणि दोघींसह वाजत गाजत आला. सुखानं राज्य करू लागला. जशी पाटमाधव राणी वर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.